लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्रीगोंदा येथील जिल्हा न्यायालयामध्ये झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार अपघात, भूसंपादन, कौटुंबिक वाद, दिवाणी आणि फौजदारी प्रलंबित प्रकरणं तसेच ग्रामपंचायत, नगरपालिका, बँका, महावितरणची खटलापूर्व प्रकरणं अशी एकूण 14,782 प्रकरणं ठेवली गेली. त्यापैकी 7,005 प्रकरणं निकाली निघाली आहेत आणि यामधून 26,13,29,062 रुपयांची रक्कम वसूल केली गेली आहे. शनिवारी 27 जुलैला श्रीगोंदा येथील जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं गेलं. यात खटलापूर्व 12,025 प्रकरणं आणि 2,757 प्रलंबित प्रकरणं अशी एकूण 14,782 प्रकरणं ठेवण्यात आली. त्यापैकी 6,806 खटलापूर्व प्रकरणं आणि 199 प्रलंबित प्रकरणं अशी एकूण 7,005 प्रकरणं मिटवली गेली आहेत. खटलापूर्व प्रकरणांमधून 1,49,85,294 रुपयांची वसुली झाली आहे. तर प्रलंबित प्रकरणांमधून तब्बल 24,63,43,768 रुपयांची वसुली झाली आहे.
या ठिकाणी आपण सगळ्या प्रकारचे मॅटर ठेवलेले आहेत. फौजदारी असतील, दिवाणी असतील, 138चे चेकचे मॅटर आहेत किंवा ॲक्सिडेंटमधल्या नुकसान भरपाईचे मॅटर असतील. या लोक अदालतचं उद्घाटन आपण एक चांगलं सगळ्यात मोठं मॅटर जे चेकचं मॅटर होतं, ज्यामध्ये 11 कोटी 13 लाखाचा चेक होता आणि तो चेक उघडी सहकारी साखर कारखाना जो आहे त्यांनी SBIला दिलेला होता आणि तो चेक जो आहे तो या ठिकाणी त्याचं प्रकरण आपापसामध्ये तडजोडीनं मिटलेलं आहे आणि त्या प्रकरणाला आपण तडजोड केली. दुसरं प्रकरण पण एक आम्ही या ठिकाणी मिटवलेलं आहे, ज्यामध्ये एक स्त्री 11 वर्षापासून तिच्या नवरा जो ॲक्सिडेंटमध्ये वारलेला होता आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनी नसल्यामुळं प्रायव्हेट व्यक्ती त्याच्यामध्ये पार्टी होती आणि 11 वर्षापासून ती कॉम्पेन्सेशन मिळावं म्हणून संघर्ष करत होती आणि तिला 11 लाखाचं कॉम्पेन्सेशन जे आहे ते तडजोडीच्या अंती SK Bhos वकील असतील, संतोष मोठे वकील यांनी त्याच्यामध्ये नागोडे वकील, AB Nagode, त्यानंतर काकडे वकील या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न करून ते 11 लाखामध्ये मॅटर तडजोड केलेली आहे. ते सुद्धा मॅटर आज आम्ही घेतलेलं आहे आणि ते सुद्धा तडजोड होईल अशी आम्हाला आशा आहे. तसेच ग्रामपंचायतचे जे आहेत ते 7 ते 8 हजार मॅटर आपण प्रिलिटिगेशनचे ठेवलेले आहेत, महावितरणचे अनेक केसेस ठेवलेले आहेत, जेणेकरून लोकांना जलद न्याय, त्यांचा वेळ वाया जाऊ नये, त्यांचा पैसा वाया जाऊ नये, हा उद्देश ठेवून आम्ही या लोक अदालतमध्ये प्रकरणं जास्तीत जास्त मिटवण्याचा प्रयत्न आमचा आहे.
या कार्यक्रमासाठी जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश मुजीब शेख, जिल्हा न्यायाधीश DP Shingade, दिवाणी न्यायाधीश SP Kekan, N Kulkarni, सहदिवाणी न्यायाधीश KA Katkar, NP बाजी, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वाळुंज, उपाध्यक्ष Akshay Jathar, advocate RK Acharya, advocate ZT Gaikwad, advocate SK Bhos यांची देखील उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.